नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? ही गोष्ट मी अंडर नाईन्टीनच्या मॅचेस खेळायचो महाराष्ट्राकडनं तेव्हाची आहे की जर का आम्ही रोहतक म्हणा, चेन्नई म्हणा, कुठेही झोनल मॅचेस खेळायला जायचो त्यावेळेला आम्ही हादरून जायचो. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रीयन खेळाडूंची चण त्या मानाने लहान असते आणि आम्हाला मिसरूडही फुटलेलं नव्हतं अंडर नाईन्टीनला. आणि त्याच्या उलट पंजाबचे म्हणा, दिल्लीचे म्हणा, उत्तर प्रदेशचे म्हणा, हे खेळाडू व्यवस्थित दाढी करून, म्हणजे दाढी करून ज्यांची हिरवी दाढी होते, म्हणजे खूप वेळा दाढी यंग जनरेशननी केली की ती दाढी हिरवी दिसते, तसे ते खेळाडू दिसायचे, हे अडताड नुसते. आणि आम्हाला वाटायचं चायला कसं काय राव एवढं. आणि नंतर थोडंसं आम्हाला कळलं की खास करून उत्तर भारतामध्ये वय चोरण्याची एक नेहमीची पद्धत ही तेव्हापासून चालू आलेली आहे. मी पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगतोय. त्यामुळे आज या वय चोरीच्या खेळाडूंबद्दलच मी बोलणार आहे तुमच्याशी. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मला एक किस्सा आठवतो की ज्या वेळेला इरफान पठाणनी आम्हाला किस्सा सांगितलेला होता, तो अंडर नाईन्टीनचा खेळाडू म्हणून भारतीय संघामध्ये जेव्हा दाखल झाला त्यावेळेला युवराज सिंग हा ऑलरेडी एस्टॅब्लिश खेळाडू होता. त्यामुळे युवराज सिंगनी थोडीशी सिनियरिटीची दादागिरी गाजवत इरफान पठाणला विचारलं, क्या बे सचमुच की उमर क्या है? तेव्हा इरफान हा फार मिश्किल खेळाडू आहे, तो म्हणला पाजी आपके ही नक्शे कदम पे चल रहा हूं. आणि हे ऐकल्यानंतर पहिल्यांदा युवराज सिंगनी त्याची गचंडी धरली आणि नंतर दोघंही खळखळून हसले. मला ही गोष्ट एवढ्याकरता आठवतीये की अजून एक गोष्ट मला तुम्हाला इथं सांगायची वाटते. त्याचं कारण असं आहे, उत्तर प्रदेशचा अंडर नाईन्टीनचा एक संघ असा होता की ज्याच्यामध्ये पंधरापैकी चौदा खेळाडूंचे जन्म हे एक ते दहा सप्टेंबरमध्ये झालेले होते. तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, तर कट ऑफ डेट जी असते ती सप्टेंबर पंधराची होती फॉर एक्झाम्पल. तर पंधरापैकी चौदा खेळाडू हे उत्तर प्रदेश संघाचे एक ते दहा सप्टेंबरमध्ये जन्माला आलेले होते. क्या बात आहे, काय त्यांच्या आई वडिलांचं फॅमिली प्लॅनिंग भन्नाट भन्नाट म्हणायला लागेल. ॲक्च्युली विनोद बाजूला ठेवा, वय चोरण्याची गोष्ट ही भारतीय क्रिकेटमध्ये, इतर खेळातही असेल, भारतीय क्रिकेटमध्ये तर अव्याहत मुख्य मुद्दा हा आहे की खेळाडू वय का चोरतात. तर तुम्हाला मला हे दोन्ही गोष्ट माहिती आहे की जेव्हा खेळाडू सतरा वर्षाचा असतो तेव्हा त्याची ताकद वेगळी असते, जेव्हा तो अठराचा असतो तेव्हा ताकद वेगळी असते आणि एकोणीस वीसचा होतो त्यावेळेला त्याच्या ताकदीमध्ये खूप लक्षणीय फरक दिसायला लागतो. सुरवंटाचं फुलपाखरू होता, त्या पद्धतीने हा प्रवास असतो, नैसर्गिक प्रवास असतो की ज्या वेळेला वीस एकवीस वर्षाचा खेळाडू किंवा मुलगा हा जास्त ताकदवान असतो सतरा अठरा वर्षाच्या मुलांपेक्षा. याच्यामध्ये होतं काय की जो वीस वर्षाचा मुलगा आहे तो अठरा वर्षाच्या मुलावरती दादागिरी करणं हे एकदम स्वाभाविक आहे. मग तो बॉलर घ्या, मग तो बॅट्समन घ्या, बॉलरच्या बॉलिंगमध्ये ताकद असते, बॅट्समनच्या फटक्यामध्ये ताकद असते आणि मग हे अगदी कुरघोडी करतात, वरचढ ठरतात. परंतु ॲक्च्युली ही मर्दुमकी नाहीये. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आहात वीस किंवा साडेवीस वर्षाचे, तुम्ही खेळताय अठरा आणि एकोणीस वर्षांच्या पोरांच्यात, त्यांच्यावरती तुम्ही दादागिरी करताय, याला काय अर्थ आहे? कारण नंतर एक जो इतिहास आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. अंडर नाईन्टीन इंडियाकडनं खेळलेले खेळाडू हे कितीही मर्दुमकी गाजवत असले तरी नंतरच्या काळामध्ये हे सगळे खेळाडू वरच्या ओपन गटामध्ये यशस्वी ठरत नाहीत. कित्येक कित्येक असे इंडियन टीमचे कॅप्टन झालेले आहेत की जे नंतर मुख्य प्रवाहामध्ये मिसळू शकलेले नाहीयेत, ते बाहेर फेकले गेलेले आहेत. तुम्हाला असंख्य उदाहरणं दिसतील की अंडर नाईन्टीन इंडिया खेळलेले फार कमी खेळाडू हे मुख्य भारतीय संघाकडनं खेळलेले आहेत. त्याचं कारण हे परत याला वय चोरीची गोष्ट ही सुद्धा कारणीभूत आहे. त्या मानाने वेस्ट झोन म्हणा, साऊथ झोन म्हणा, यांच्याकडे वय चोरी थोडी कमी दिसते. उत्तर भारतामध्ये ही वय चोरी प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसते. वय चोरलेले खेळाडू याच्या बाबतीत एक महत्वाचा मुद्दा मला मांडायचा तुमच्यासमोर. तो मुद्दा असा आहे की जर का शाळेमध्ये तुम्ही खेळताय, इवन मला सांगायचं नव्हतं पण सांगावंसं वाटतं, सरफराज खान जो भारतीय संघाकडनं खेळला तो अंडर नाईन्टीन होता का? अजिबात नव्हता. कारण त्याच्या शाळेमध्ये असणाऱ्या मुलांनी सांगितलेलं आहे की आत्ता आम्ही दोघंही एका वयाचे आहोत, माझं वय वीस उलटून गेलेलं आहे, सरफराज खान अजूनही अंडर नाईन्टीन खेळतोय. कारण त्यावेळेला या एका वर्गात शिकलेल्या पोरांचं नंतर वय कमी कसं होतं हा कळीचा मुद्दा आहे. मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये प्रशिक्षक जास्त इन्व्हॉल्ड नसतात, याच्यामध्ये मुलं इन्व्हॉल्ड असतात आणि त्याच्याबरोबर त्यांचे पालक इन्व्हॉल्ड असतात. त्याचं कारण शाळेमध्ये जो जन्म दाखला तुम्ही सादर केलेला आहे तो नंतरच्या काळात ॲफिडेव्हिट करून, हे करून, ते करून, आता डिजिटलाइजच्या गोष्टींचा आधार करून जर का तुम्ही ती जन्मतारीख बदललेली असली तर त्याच्याकरता ना प्रशिक्षकांना घेणं देणं असतं ना त्या मुलाबाळांना घेणं देणं असतं. खरी महत्त्वाची ही चोरी पालकांसमवेत होते. मग ते वडील असतील, आई असेल, आई कमी प्रमाण आहे पण वडील असतील आणि काका मामा या कॅटेगरीतली लोक ही या प्रमाणामध्ये ही चोरी करताना मुलांना मदत करतात, कारण त्यांना प्रोसिजर माहिती असते. कुणीतरी मुलाचा मामा काका हा वकील असतो आणि मग कुठल्या तरी कोर्टात जाऊन ॲफिडेव्हिट करून त्याची डिजिटल प्रिंट वगैरे घेऊन ही मुलं नंतर स्वतःचं वय चोरलेलं दाखवतात. याच्यामध्ये मला राग या गोष्टीचा येतो की जर का असोसिएशनला या गोष्टी धादांत कळत असतील, पुरावे दाखवले जात असतील की अरे या मुलाची जन्मतारीख ही होती, आता तो मुलगा ही दाखवतोय, आणि तरीही केवळ ह्याच्याकडे कानाडोळा करायचा म्हणून किंवा जे काही बी सी सी आयनी रूल दिले त्या रूलप्रमाणे हा खेळाडू असा आहे. आणि याच्यामध्ये दुर्दैव असं आहे, सतरा वर्षाच्या पोराची बोन टेस्ट जी असते, याच्यामध्ये बोन टेस्ट असा एक प्रकार आहे की या बोन टेस्टमध्ये मनगटाचं तुमची बोन टेस्ट केली जाते आणि तुमचं वयाचा अंदाज ठरवला जातो. बिचारी सतरा वर्षाची पोरं जी कधी कधी धडधाकट असतात किंवा डबल I D असतात, त्यांना या टेस्टमध्ये नापास ठरवलं जातं, पण वय चोरणाऱ्या मुलांना नापास ठरवलं जात नाही, त्यांच्यावरती कुठली कारवाई केली जात नाही. आणि म्हणून या प्रमाणामध्ये असं दिसतं की अंडर नाईन्टीनला ही पोरं मैदानावरती मर्दुमकी गाजवताना दिसतात, दादागिरी करताना दिसतात, परंतु नंतर आयुष्यामध्ये ओपन क्रिकेटमध्ये ही खेळाडू सपशेल फेल ठरतात. मी स्वतः अंडर नाईन्टीन खेळलेलो आहे, आम्ही वय चोरी केलेली नव्हती. त्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, माझ्या टीममध्ये मी कॅप्टन होतो अंडर नाईन्टीनचा महाराष्ट्राचा, माझ्या टीममध्ये एकही वर वय चोरलेला खेळाडू नव्हता. म्हणून आमच्यातली बरीचशी जणं नंतर उत्तम क्रिकेट वरच्या दर्जाचं सुद्धा खेळू शकलेली आहे. हा मुद्दा कळीचा आहे. याच्यावरती बी सी सी आयनी कित्येक वेळेला भाष्यसुद्धा केलेलं आहे, परंतु बोट ठेवून याच्यावरती कारवाई करणं हे बी सी सी आयलाही जमलेलं नाहीये आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सुद्धा आत्ता डोळ्याला स्पष्ट दिसत असून याच्यावरती कारवाई करत नाहीये. आत्ता हा मुद्दा माझ्या का लक्षात आला तर सुंदर पिचई, गुगलचा टॉप बॉस, त्यांनी एक चक्क ट्विट केलं की मी वैभव सूर्यवंशी जो राजस्थान रॉयल्सकडनं खेळतो त्याची बॅटिंग बघायला मी सकाळी जागा झालो आणि पहिल्या बॉलला वैभव सूर्यवंशींनी षटकार मारला आणि मी हरखून गेलो. काय टॅलेंट आहे भारतामध्ये. सॉरी टू से, वैभव सूर्यवंशीकडे बघितल्यानंतर तो चौदा वर्षाचा खेळाडू वाटतो का? मला तरी वाटत नाही. चला, I P एलमध्ये ही वयोमर्यादा नाहीये, तुम्ही नऊ वर्षाच्या पोराला सुद्धा खेळवू शकता आणि नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्याला सुद्धा खेळू शकता, ही वयोमर्यादा नाहीये. पण वैभव सूर्यवंशी हा चौदा वर्षाचा सेन्सेशन म्हणून खेळाडू, ही गोष्ट मला पटत नाहीये, एवढाच माझा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की हे जे खेळाडू आहेत आत्ताच्या घडीला एकदम त्यांनी पहिल्या मॅचला पस्तीस छत्तीस रन्स केल्या, मीडियानी अगदी त्याचे गोडवे गायला सुरुवात केली. अरे थांबा की रे जरा थांबा, पुढच्या मॅचला तो कसा खेळतोय, त्याच्या पुढच्या मॅचला कसा खेळतोय, सातत्य राखतोय का, त्याच्या खेळामध्ये काही तंत्र आहे का. दुसऱ्या मॅचला मला परत ही गोष्ट सांगायला आनंद होत नाहीये, डोळे मिटून फक्त बॅट दांड पट्ट्यासारखी वैभव सूर्यवंशी फिरवताना दिसला. समोर होता यशस्वी जयस्वाल, बरोबर बघून शॉट मारत होता तो सुद्धा. चला, टी ट्वेंटी क्रिकेट आहे, कधी कधी तुम्हाला जे वासू परांजपे पूर्वी म्हणायचे टाक पाय पुढे आणि फिरव पंखा, म्हणजे काय तर पाय पुढे टाक आणि गरकी मार. काही बॉल लागतील, काही बॉल लागणार नाहीत, नशिबाचा हवाला ठेवून या गोष्टी करायला लागतात, मान्य आहे. परंतु याच्यामध्ये जे खेळाडू अक्षरशः फक्त नशिबाच्याच हवाल्यावरती खेळताना दिसतात आणि त्याच्यात त्यांना कधी यश मिळालं तर माध्यमं त्याचा गोडवा गायला लागतात, ही गोष्ट मला थोडीशी पटत नाही. तुम्ही कदाचित मला जुन्या काळातले विचार करणारे खेळाडू किंवा पत्रकार हे म्हणत असाल, मला हा आरोप मान्य आहे, परंतु कुठलं हिरा आहे कुठला दगड आहे याचा थोडासा अंदाज येतो. आत्ताच्या घडीला तरी मला साई सुदर्शन जो आहे अप्रतिम बॅटिंग करतोय, सातत्याने बॅटिंग करतोय, त्यामुळे उभरत्या खेळाडूंच्या यादीमध्ये आयुष म्हात्रेचं नाव आहे, वैभव सूर्यवंशीचं नाव आहे आणि त्याचबरोबर साई सुदर्शनचं, मी बॅट्समनबद्दल बोलतोय, यांची नावं आहेत. आयुष म्हात्रेंनी सुद्धा पहिल्या सामन्यामध्ये वैभव सूर्यवंशी सारख्या तीस पस्तीस धावा केलेल्या आहेत, परंतु फरक असा आहे की आयुष म्हात्रेंनी रणजी मोसमामध्ये मुंबईकडनं कडक बॅटिंग करून दाखवलेली आहे. साई सुदर्शन कडक बॅटिंग करतोय, शुभमन गिल समोर तू जी बॅटिंग करतोय त्याच्यात सातत्य हे उगाच नाहीये, तर तंत्रशुद्ध बॅटिंग करून डोळे उघडे ठेवून बॉलकडे नजर ठेवून तो बॅटिंग करतोय, म्हणून मला तो आवडतोय. माझे काही मुद्दे तुम्हाला पटतील, काही पटणार नाहीत, काही गोष्टी तुम्हाला असं वाटतील की मी अतिशयोक्तीपूर्ण करतोय, परंतु ही अतिशयोक्ती नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. उत्तर प्रदेशच्या खेळाडूंच्या पंधरापैकी चौदा जणांची जन्मतारीख एक ते दहा सप्टेंबरमधली होती, जुन्या काळातली ही गोष्ट आहे, परंतु हा विनोद नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे जी मला तुमच्यासमोर मांडायची वाटते. त्यामुळे कुठला खेळाडू लहान आहे म्हणून त्याचं कौतुक करायला नको, त्याच्याकडे लक्ष देऊयात. एक सामन्यानंतर लगेच तो लंबी रेस का घोडा म्हणून म्हणायला नको. साई सुदर्शनकडे मात्र बघताना असं वाटतं की हा खरोखर पोरगा लक्षणीय बॅटिंग करतोय, हा खरा मला लंबी रेस का घोडा वाटतोय. माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का असहमत आहात हे मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.